नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, देवीचे उपवासही सुरू झाले आहेत. देवीच्या प्रसादासाठी आपण वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवतच असतो. त्यापैकी एक म्हणजे पाईनऍपल शिरा, अगदी मऊसूत, लुसलुशीत आणि दाणेदार. आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणासहित आणि झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होणारा, तोंडातच विरघळणारा असा पाईनऍपल शिरा म्हणजेच अननसाचा शिरा पाहणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही पाईनऍपल शिरा म्हणजेच अननसाचा शिरा बनवला तर अगदी हलवाई स्टाईल आणि तोंडातच विरघळतो. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत इथे मी तुम्हाला शेअर केली आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रता आज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता पाईनऍपल शिरा बनवायला सुरुवात करूया. मऊ लुसलुशीत दाणेदार पाईनऍपल शिरा बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण 2 वाट्या पाणी घालूया. ज्या वाटीने मी इथे रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे मी 2 वाट्या कढईमध्ये पाणी घालत आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. इथे मी 1:2 हे प्रमाण घेतले आहे. त्यामुळे जो आपण पाईनऍपल शिरा बनवणार आहोत तो अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार तोंडातच विरघळतो. आता त्यात आपण 1 वाटी अगदी ताजे बारीक चिरून घेतलेले अननसाचे तुकडे घालूया आणि अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. पाईनऍपल आपण पाण्यामध्ये व्यवस्थितपणे शिजवून घेणार आहोत. आता त्यात आपण चिमूटभर हळद घालूया. त्यामुळे जो आपण शिरा बनवणार आहोत त्याला रंग सुरेख येतो, म्हणून इथे मी हळदीचा वापर करत आहे. जर हळद आवडत नसेल तर तुम्ही या जागी पिवळा फूड कलर असतो तो वापरू शकता. फूड कलर शरीरासाठी हानिकारक आहे म्हणून मी इथे वापरत नाही आहे. आता अशा प्रकारे व्यवस्थितपणे ढवळून घेतल्यावर कढईवर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पाईनऍपल अगदी व्यवस्थितपणे शिजवून घेऊया. तोवर आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी दुसऱ्या गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढईमध्ये आपण 2 मोठे चमचे तूप घालूया. तुपाचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तूप अगदी व्यवस्थितपणे विरघळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये 1 वाटी जाडा रवा घालूया. इथे जाडा किंवा बारीक कोणताही रवा घेतला तरी चालेल. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळून रवा अशा प्रकारे तळाशी चिकटणार नाही आणि करपणार नाही याची काळजी घेऊन बदामीसर रंग येईस्तोवर भाजून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे. अजून आपल्याला 1 ते 2 मिनिटे रवा अशा प्रकारे तळाशी चिकटणार नाही आणि करपणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे आणि रवा बदामीसर झाला आहे आणि त्याचा सुवासही येत आहे.
अशा प्रकारे बदामीसर रवा भाजून घेतल्यावर लगेचच आपण कढई गॅसवरून उतरून बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा त्याच गॅसवर आपण एक छोटा पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम करून घेतल्यावर त्यात 2 छोटे चमचे तूप घालूया. तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तूप अगदी व्यवस्थितपणे वितळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये पाववाटी काजू आणि पाववाटी मनुका घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता किंवा कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम करून अशा प्रकारे चमच्याने ढवळून ड्रायफ्रूट्स अगदी बदामीसर रंग येईस्तोवर आणि मनुका फुलेस्तोवर व्यवस्थितपणे भाजून घेऊया. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर पाहू शकता काजू आणि मनुका अगदी व्यवस्थितपणे फुलले आहेत. आता लगेचच पॅन गॅसवरून बाजूला करून ठेवूया. त्यानंतर कढईवरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता पाईनऍपल अगदी व्यवस्थित शिजले आहे. अशा प्रकारे पाईनऍपल व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. आता लगेचच त्यामध्ये पाऊण वाटी साखर घालूया. साखर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण इथे मी जे साखरेचे प्रमाण दिले आहे त्यामुळे जो आपण पाईनऍपल शिरा बनवत आहोत तो अगदी प्रमाणात गोड तयार होतो. इथे गोडाचे प्रमाण अगदी योग्य दिले आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर साखरेचे प्रमाण कमी करू शकता. आता साखर फक्त आपण पायनॅपलच्या मिश्रणात व्यवस्थितपणे विरघळून घेऊया. पाहू शकता साखर पूर्णपणे पाण्यात विरघळली आहे. लगेचच भाजून घेतलेला जो आपण रवा आहे तो त्यामध्ये घालूया आणि चमच्याने अगदी व्यवस्थितपणे पाण्यात एकजीव करून घेऊया. रव्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत इतपत आपण हे मिश्रण अगदी व्यवस्थितपणे ढवळून घेणार आहोत. आता पायनॅपलच्या मिश्रणात रवा अशा प्रकारे ढवळून व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत इतपत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. पाहू शकता मिश्रण अगदी पातळसर झाले आहे. आता रवा व्यवस्थित फुलावा यासाठी इथे मी कढईवर झाकण ठेवत आहे आणि गॅस बंद करून व्यवस्थितपणे शिजवून घेणार आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता रव्याने पाणी पूर्णपणे शोषले आहे आणि रवा अगदी दाणेदार असा झाला आहे. अशा प्रकारे रवा व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचा आहे. आता रव्याने पूर्णपणे पाणी ॲब्झॉर्ब केल्यावर आणि रवा दाणेदार झाल्यावर लगेचच त्यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. त्यामुळे शिरा जो आपण खाताना अगदी ड्रायफ्रूट्स दाताखाली आल्यावर क्रंची अशी टेस्ट फारच सुंदर लागते, म्हणून ड्रायफ्रूट्स तुपामध्ये व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्स आपण शिऱ्यामध्ये घातल्यावर अशा प्रकारे व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर लगेचच वरून चमचाभर तूप घालूया. तूप घालणे ऑप्शनल आहे, जर घालायची असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल, पण त्यामुळे शिऱ्याला चकाकी येते आणि अगदी हलवाई स्टाईल हा शिरा लागतो. म्हणून मी अगदी शेवटी अशा प्रकारे तूप घालून व्यवस्थितपणे शिरा एकजीव करून घेत आहे. पाहू शकता किती परफेक्ट दाणेदार, मऊ लुसलुशीत आणि अगदी हलवाई स्टाईल तोंडातच विरघळणारा पाईनऍपल शिरा तयार झाला आहे. लगेचच आपण गॅस बंद करूया आणि गरमागरम पाईनऍपल शिरा म्हणजेच अननसाचा शिरा सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला बघता क्षणी खावासा वाटणारा मऊ लुसलुशीत दाणेदार आणि तितकाच चवीने परिपूर्ण आणि स्वादिष्ट असा पाईनऍपल म्हणजेच अननसाचा शिरा. महालक्ष्मीचे उपवास सुरू झाले आहेत. देवीच्या प्रसादासाठी अशा प्रकारे पाईनऍपल शिरा बनवून देवीला नैवेद्य अर्पण करू शकता आणि नंतर त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत प्रमाणबद्ध अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.